खान्देशी लग्नाचा थाट काय तो वर्णावा. लग्न तारखेच्या आठ ते दहा दिवस आधीपासूनच सर्व गोष्टींची तयारी चालू असते. ज्या घरी लग्न आहे तिथे आधी पितर सवाष्ण जेवू घातले जातात. नंतर देवाचे कार्यक्रम सुरू होतात. त्यात पाच सवाष्णी मिळून गव्हाची रास पूजणे, सवाष्णींच्या हस्ते हळद फोडणे, खंडोबाचे अष्टवर जेवू घालणे, सोनाराकडे दिलेले देव वाजत गाजत आणावयास जाणे, कुळदेवतेचा कुळाचार, आरत्या, देवांना आमंत्रण, तेलन पाडणे असे विविध विधी हे अगदी लग्नाच्या आदल्या दिवसापर्यंत होतात. या प्रत्येक विधीच्या वेळेस बायका गाणी म्हणतात. एक वयस्क आजी आधी एक ओळ म्हणते आणि मग तिच्या मागून सर्व बायका कोरस धरतात. याच गाण्यातील तेलन पाडण्याचे गीत आपण ऐकूया. तेलन पाडणे म्हणजे काय, तर त्यात एका वाटीत थोडं गोडे तेल घेऊन त्यात देवकपाशीची काडी किंवा आंब्याच्या झाडाची काडी घेऊन त्या काडीला पाच वेळेस कच्चं सूत गुंडाळले जाते आणि ती काडी त्या वाटीत उभी केली जाते. मग ती वाटी पाच सवाष्णी मिळून आधी घरातील देव्हाऱ्यातील देवांवर धरून पुढील गीत म्हणतात. समिंदर सुक्त पाणी मुक्त हायद कुकू कालवजा, समिंदर सुक्त पाणी मुक्त हायद कुकू कालवजा, गणपतीवर तेलन पडे सरस्वतीले बलावजा, गणपतीवर तेलन पडे सरस्वतीले बलावजा, समिंदर सुक्त पाणी मुक्त हायद कुंकू कालवजा, समिंदर सुक्त पाणी मुक्त हायद कुकू कालवजा, खंडेरावर तेलन पडे माळ साले बलावजा, खंडेरावर तेलन पडे माळ साले बलावजा, समिंदर सुक्त पाणी मुक्त हायद कुंकू कालवजा, समिंदर सुक्त पाणी मुक्त हायद कुंकू कालवजा, कानबाईवर तेलन पडे रानबाईले बलावजा, कानबाईवर तेलन पडे रानबाईले बलावजा, समिंदर सुक्त पाणी मुक्त हळद कुंकू कालवजा, समिंदर सुक्त पाणी मुक्त हळद कुंकू कालवजा, कुळमातावर तेलन पडे भवानीले बलावजा, कुळमातावर तेलन पडे भवानीले बलावजा, समिंदर सुक्त पाणी मुक्त हायद कुंकू कालवजा, समिंदर सुक्त पाणी मुक्त हळद कुंकू कालवजा.
कालवजा याचा अर्थ कालवून घ्या. आता हीच वाटी चुलीवर धरायची आणि पुढील गीत म्हणायचे. चुला म्हणे मी चुलदेव, चुला म्हणे मी चुलदेव, चुला शोभनले आणा, चुला शोभनले आणा, चुला चंदन कपाटी, चुला चंदन कपाटी, अन्न शिजे सव्वा खंडी, अन्न शिजे सव्वा खंडी, या अन्नाची कीर्ती मोठी, या अन्नाची कीर्ती मोठी, लोक जेवतील कोपती, लोक जेवतील कोपती, जेवून झाली सेतुपती, जेवून झाली सेतुपती, या तेलाच्या पाची दारा, या तेलाच्या पाची दारा, तेलन चुल्यावरी पाडा, तेलन चुल्यावरी पाडा. आता सवाष्णी ही वाटी विहिरीवर धरतात. विहिरीचं प्रतीक म्हणून एका तांब्यामध्ये पाणी भरले जाते व त्याचं पूजन करून ही तेलनाची वाटी धरून पुढील गीत म्हटले जाते. कांजील म्हणे मी कांजील पाणी, कांजील म्हणे मी कांजील पाणी, कांजील कशी याना राशी, कांजील कशी याना राशी, कांजील द्राक्षी याना राशी, कांजील द्राक्षी याना राशी, कांजील वंगडवाणी दिसी, कांजील वंगडवाणी दिशी, कांजीलले बहुत गोडाई, कांजीलले बहुत गोडाई, कांजील पंगती वाडाई, कांजील पंगती वाडाई, कांजील म्हणे मी कांजील पाणी, कांजील म्हणे मी कांजील पाणी, कांजील कशी याना राशी, कांजील कशी याना राशी, कांजील निंबोणीच्या राशी, कांजील निंबोणीच्या राशी, कांजील वंगडवाणी दिसी, कांजील वंगडवाणी दिशी, कांजीलले बहुत गोडाई, कांजीलले बहुत गोडाई, कांजील पंगत वाडाई, कांजील पंगत वाडाई. त्यानंतर ही वाटी ताक घुसळण्याच्या मडक्यावर किंवा उखळावर धरायची. घुसय म्हणे मी घुसय खाम, घुसय म्हणे मी घुसय खाम, आडी घुस येव कोण, आडी घुस येव कोण, आडी घुस येव सीता, आडी घुस येव सीता, इनी सोनानी रांजणी, इनी सोनानी रांजणी, इनी नाग मोडी रई, इनी नाग मोडी रई, तुटा तुटा रई दोर, तुटा तुटा रई दोर, लावा लावा मोत्या सर, लावा लावा मोत्या सर.
इना तांबा नाव लोटा, इना तांबा नाव लोटा, इनी धर मज वाटा, इनी धर मज वाटा, या तेलाच्या पाची धारा, या तेलाच्या पाची धारा, घुसय खामवरी पाडा, घुसय खामवरी पाडा. आता ही वाटी उंबरठ्यावर धरायची. तू उठ रे जाकबाडी, तू उठ रे जाकबाडी, खांदी घेतल्या कुराडी, खांदी घेतल्या कुराडी, डोई घातल्या भाकरी, डोई घातल्या भाकरी, गेला डोंगर पखाडी, गेला डोंगर पखाडी, साग तोड जोनी वाडी, साग तोड जोनी वाडी, उमरट गाड्यात घातिला, उमरट गाड्यात घातिला, उमरट शेल्याने झाकिला, उमरट शेल्याने झाकिला, टाका सुतारच्या दारी, टाका सुतारच्या दारी, उमरट सुतार घडिया, उमरट सुतार घडिया, उमरट लवार जडिया, उमरट लवार जडिया, उमरट मिनार मडिया, उमरट मिनार मडिया, उमरट वापरेव कोण, उमरट वापरेव कोण, उमरट वापरेव सीता, उमरट वापरेव सीता, हाती इना रत्ने चुडा, हाती इना रत्ने चुडा, मुखी इना पान इडा, मुखी इना पान इडा, माथी इना भवर जुडा, माथी इना भवर जुडा, हाती चंदननी वाटी, हाती चंदननी वाटी, सूर्याशी पडित जाय, सूर्याशी पडित जाय, बाळ खेळावत जाय, बाळ खेळावत जाय. त्यानंतर ही वाटी उकिरड्यावर म्हणजेच घरातील जो केरकचरा असतो तो थोडा जमा करून त्यावर धरायची. उखल्ला म्हणे मी उखल्ला देव, उखल्ला म्हणे मी उखल्ला देव, उखल्ला पुंजा टाके कोण, उखल्ला पुंजा टाके कोण, उखल्ला पुंजा टाके सीता, उखल्ला पुंजा टाके सीता, हाती सोना ना खरोटा, हाती सोना ना खरोटा, झाडी उनी गाय गोठा, झाडी उनी गाय गोटा इनी उखल्ला कयाव मोठा इनी उखल्ला कयाव मोठा इनी रूपानी डालकी इनी रूपानी डालकी इनी मोत्यानी चुमय इनी मोत्यानी चुमय. आता ही वाटी फिरत फिरत दिव्यावर किंवा समईवर धरतात. दिवा म्हणे मी दिवलाया दिवा म्हणे मी दिवलाया दिवाणी वजना कोठे दिवाणी वजना कोठे गावत्या आनंदाना पेटे गावत्या आनंदाना पेटे. अरे तू शिलावर भाऊ अरे तू शिलावर भाऊ सांग तू न दिवलाया मोल सांग तू न दिवलाया मोल सव्वा लाईवर लाख देऊ सव्वा लाईवर लाख देऊ. दिवा शोभन लेलऊ दिवा शोभन लेलऊ दिवाले नऊ मननी वात दिवाले नऊ मननी वात दिवाले आनंदन तेल दिवाले आनंदन तेल दिवा जडे मांडवात दिवा जडे मांडवात यावराडी वापरती यावराडी वापरती कलाभूत जळकती कलाभूत जळकती. असं फिरत फिरत सर्वात शेवटी ही वाटी नवरदेव व नवरीवर धरतात. हाय काय सुतारन पाट हाय काय सुतारन पाट वर काय परभूतानी घडी वर काय परभूतानी घडी वर काय मोतियान चौक वर काय मोतियान चौक हाय काय कसारनी वाटी हाय काय कसारनी वाटी हाय काय नागिन न पान हाय काय नागिन न पान हाय काय सरावन कांड हाय काय सरावन कांड याले काय कच्च सूत गुंड याले काय कच्च सूत गुंड. हाय काय तेली न तेल हाय काय तेली न तेल अरे तू नंदुराया तेली अरे तू नंदुराया तेली. तुनी चिंचोलानी लाट तुनी चिंचोलानी लाट तू ना डवडा पौडा नंदी तू ना डवडा पौडा नंदी त्यासले रेशमना जोत त्यासले रेशमना जोत तू ना खूड खूड गाडी तूनी खूड खूड गाडी तू ना चंदन ना गाना तू ना चंदन.
ना गाणा तेल कस मोहना तेल कस मोहना या तेलाच्या पाची धारा या तेलाच्या पाची धारा नवरदेव वरी धरा नवरदेव वरी धरा. आपणास ही गाणी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि येणाऱ्या पिढीला ही गाणी माहिती व्हावीत म्हणून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.